बघा एकतर गोष्ट अशी आहे की मला आता कळायला लागलेत आदानीचे चमचे कोण कौन कोण आहेत आदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही आदानीला विचारला चमचे का वाचतायत <laughs> बर आंदोलनात गेल्यानंतर विषय काय म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तरं देत नाही ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्यावेळेला आहे मी प्रश्न आजही सांगतोय धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे पण माझ्या काळात म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडंसं एक द्विधा मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं हो की सरकारकडनं हा प्रकल्प राबवा आमचा निर्णय जवळपास होत होता की हा सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवा आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का असा माझा जो काही प्रश्न आहे तो मी परवाच्या मोर्चात विचारलाय अर्धवट माहितीनुसार कोणी प्रश्न विचारू नये कारण एक तर विमानतळाच्या पद्धती मध्ये कुठे विमानांना टोल लावलाय की नाही हे त्यांनी बघावं ढगांवरती आपले कार्यकर्ते बसवावे पण जरांगे पाटलांचे इकडे दोन विषय काय आहे हे समजून न घेता तुम्ही भेटताय आणि प्रश्न विचारताय अशा माहितीवरती त्यांना माहिती आहे ती पूर्ण रेकॉर्डवरती आहे पण अदानीना प्रश्न विचारल्यानंतर अदानींचे चमचे उत्तर देत आणि ते चमचे कोण आहेत ते बघितल्यानंतर मला वाईट वाटतंय